नाही, मला खूप आनंद झाला. शशांक सोळंकी हे जे निर्माते आहेत त्यांनी मला ज्या वेळेला या भूमिकेविषयी विचारलं आणि परत ही मालिका स्टार प्रवाहावर आहे. स्टार प्रवाहाचं माझं वेगळं नातं आहे. निरंजन हा आई कुठे काय करते मध्ये माझा मुलगा होता, त्याच्या आधीच्या मालिकेमध्ये सुद्धा तो माझा मुलगा होता. असंच प्रेम करत राहा, असंच आशीर्वाद देत राहा, तुम्ही मायबाप प्रेक्षक आहात.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. वचन दिले तू मला ही मालिका लवकरच तुमच्या भेटीस येते आणि या निमित्ताने एक तडकदार भूमिका घेऊन पुन्हा एकदा मिलिंद सर आपल्या भेटीस आले. सर कसे आहात?
मी खूप छान आहे, thank you.
Sir फार छान प्रोमो आहे, म्हणजे कमाल वाटतंय आणि असं इमॅजिन केलं नव्हतं की सर आत्ता येतील आणि एक वकिली भूमिका घेऊन येतील. खूप छान वाटतंय. आणि जेव्हा तुम्हाला विचारणा झाली तेव्हा तुम्हाला कसं वाटत होतं खरं?
नाही, मला खूप आनंद झाला. शशांक सोळंकी हे जे निर्माते आहेत त्यांनी मला ज्या वेळेला या भूमिकेविषयी विचारलं आणि परत ही मालिका स्टार प्रवाहावर आहे. स्टार प्रवाहाचं माझं वेगळं नातं आहे. आई कुठे काय करते पाच वर्ष या मा वाहिनीवर होती, त्यामुळे मला या स्टार प्रवाहावर या वाहिनीबरोबर काम करायचं होतं. शशांकबरोबर मला काम करायचं असतं कारण तो माझा वर्गमित्र आहे. आम्ही एका बेंचवर बसायचो एकत्र, कॉलेजपासनाचा प्रवास आम्ही एकत्र केलेला आहे. आणि हे कॅरेक्टर हर्षवर्धन जागीरदार इतकं कमालचं कॅरेक्टर आहे, इतकं छान कॅरेक्टर आहे. आणि वकील असल्यामुळे माझे वडील असिस्टंट कमिशनर ऑफ पोलीस म्हणून रिटायर झाले, त्यामुळे आमच्या घरात कायदा लहानपणापासून मी बघितला आहे. मी लॉ गव्हर्मेंट लॉ कॉलेजला ग्रॅज्युएशन नंतर एल एल बीसाठी ॲडमिशनसुद्धा घेतलं होतं, पण तिथे अटेंडन्स कंप्लीट लागतं, बाहेरून नाही करतायत किंवा, आणि मी नोकरी करत होतो रेडिओला, त्यामुळे मला लॉ करता नाही आलं. माझी खूप इच्छा होती लॉ करायची, तर त्या सगळ्या गोष्टी आता जुळून आलेल्या आहेत.
म्हणजे आता एक इच्छा असते ना ती पूर्ण झाली, म्हणजे स्वप्नपूर्तीच झाली की ती भूमिकाच मिळाली.
ती भूमिकाच मिळाली किंवा तुमच्या नशिबात लिहिलेलं असतं की तुम्हाला या या आयुष्याच्या या फेजमध्ये हे तुमच्याबरोबर होणार आहे. कदाचित त्यावेळेला ते योग जुळून नाही आले, नाहीतर मी आज वकील म्हणून प्रोफेशन घेतलं असतं जर मी ते लॉ कंप्लीट केलं असतं.
ते केलं असतं तर सर इतका चांगला अभिनेता आम्हाला मिळाला नसता.
मला एल एल एम करायचं
<laughs> पण सर अनिरुद्ध आणि हर्षवर्धन हे जे एक शेडचे कॅरेक्टर आहे, मला सांगा मगाशी जसं आता शौर्य तुम्हाला च्या भूमिकेला कपटी म्हणाला आणि तुम्ही पटकन म्हणाला की याची सवय झाली, सो आता हर्षवर्धनलाही त्याच पतडीचं आहे आणि हर्षवर्धनलाही तेच सगळं ऐकायला मिळणार आहे जे अनिरुद्धला मिळालं होतं.
नाही, अनिरुद्ध कंप्लीट वेगळा होता. अनिरुद्ध हे कॅरेक्टर अतिशय वेगळं होतं, ती मालिका वेगळी होती, ही मालिका वेगळी आहे, हे कॅरेक्टर वेगळं आहे. हे कॅरेक्टर वकील आहे. बरं, हा वकील असा आहे की हा निष्णात वकील आहे ज्याला कायदा इतका चांगला माहिती आहे आणि त्याचं प्रामाणिक मत असं असतं की मी कायदा मोडत नाही आहे, कायद्यात जे लूपहोल्स आहेत ते मी जजसमोर मांडतो आणि जो कोणी क्लायंट माझ्याकडे येतो, आता त्यांनी गुन्हा केलेला असेल तोही येतो माझ्याकडे आणि ज्याच्यावर अन्याय झाला आहे तोही आला तर त्याच्यासाठी सुद्धा हा लढतो. हा ज्या क्लायंटसाठी, बरं ते त्याचं काम आहे, ते त्याचं प्रोफेशन आहे. तर हे हर्षवर्धन जागीरदारचं कॅरेक्टर फार इंटरेस्टिंग याच्यासाठी आहे की तो त्याच्या कामाशी प्रामाणिक आहे. बरं, हरणं हा त्याच्या शब्दकोशात शब्दच नाही आहे. त्यामुळे असे जे कॅरेक्टर्स आहेत ना की जे लोकांना बघताना कदाचित कपटी वाटेल, कारण तो आता त्याचा क्लायंट असा आहे की म्हणजे ज्याच्या विरुद्ध लढतोय, जिच्यावर अन्याय झाला आहे, पण ज्याचा क्लायंट जो आहे त्याला वाचवणं हे त्याचं प्रोफेशन आहे, त्याचं काम आहे, तो ते प्रामाणिकपणे करेल. मग तुम्ही त्याला कपटी म्हणा किंवा काही म्हणा, तो त्याचं काम खूप चोख करतो आणि मला असं कॅरेक्टर करायला खूप आवडतं. त्यामुळे इंटरेस्टिंग येणार आहे. आणि लोकांचे जे शिव्या किंवा लोक कपटी म्हणा हे म्हणा, कुठेतरी ते भावलेलं असतं, कुठेतरी ती एका कलाकाराला पावती असते. त्या कॅरेक्टर विषयी लोक विचार करतात, त्या मनाला लागलेले असतात. तर मी मी वाट बघतो की लोकांचे रिॲक्शन्स या कॅरेक्टरसाठी वेगळे येतील, पण नक्की येणार.
नक्कीच येणार आहेत. मगाशीच तुम्ही म्हणाला की घरात मुलगी आहे, ती लॉ शिकते. मला सांगा, ही- ही वकिलाची भूमिका जेव्हा हाती आली, आता वकिलीचा अभ्यास तिच्याकडनं सुरू झाला?
हा, वकिलीचा अभ्यास तर खरंच सुरूच झाला आहे. अजून सायबर लॉकडे वळलेलो नाही आहे. मला असं वाटतं ती केस आली तर मी तिच्याकडे जाऊन बसणार आणि तिच्याकडनं ते सगळं शिकून घेणार. आता सध्या माझे क्लासेस वडील घेत आहेत. हो, कारण आता बरेचसे कायदे बदललेले आहेत. त्यावेळेला ज्या वेळेला वडील नोकरीमध्ये होते तेव्हा I P C चे, त्यात आता ते सी आर पी सीमध्ये जे काही बदल झालेले आहेत काय, तर ते सगळे बदल हळूहळू हळूहळू ते मी त्याचा अभ्यास चालूच आहे.
येस. या हर्षवर्धनला कधी हारणं मंजूर नाही, पण आम्ही प्रोमोमध्ये पाहिलंय कुठेतरी हार होते. स्वतः हर्षवर्धन ते जिंकणारच आहे असं घडेल की काय वाटतंय की हर्षवर्धन कधीच हरू शकत नाही?
नाही, तो कधी हरलेला नाही आहे. तो हा हरणं हे त्याला मान्य नाही आहे. तो तुम्ही प्रोमोमध्ये जरी बघितला तरी तो म्हणतो वेल प्लेड, पण पुन्हा गाठ कोर्टात माझ्याशी आहे, भेटूच. त्यामुळे तो हारत नाही, तो कोर्टात उभा राहतो. त्यामुळे हे कॅरेक्टर फार इंटरेस्टिंग आहे. तो सहसा सहजासहजी तो हरणारा असा असं व्यक्ती नाही आहे किंवा व्यक्तिरेखा नाही आहे.
नक्कीच नाहीये. मला हे विचारायचं, निरंजनही यात तुमचा मुलगा दाखवला आणि आधीच्या मालिकेतही होता. किती छान वाटतंय की आता पुन्हा एकदा दोघांची जोडी जुळू जुळून येणार.
अहो, तुम्हाला तुम्हाला हे माहिती आहे का, निरंजन हा आई कुठे काय करते मध्ये माझा मुलगा होता. त्याच्या आधीच्या मालिकेमध्ये सुद्धा तो माझा मुलगा होता.
तू अशी जवळी राहामध्ये सुद्धा तो माझा मुलगा होता, जे ज्यामध्ये मी अ, कर्नल अजय सावंतराव प्ले केला होता. आणि हे तिसरा म्हणजे आमचा रेकॉर्ड होईल कदाचित अ, मालिकांमधला रेकॉर्ड की सातत्याने तीन मालिकांमध्ये बाप आणि मुलगा प्ले करतो. आणि अ, कसं होतं, एक वेगळं नातं तयार होतं. तुम्ही काम करता, प्रोफेशनली काम करता, पण प्रोफेशनल काम करता करता ते एक बाप लेकाचं नातं म्हणजे मी अ, बऱ्याच वेळेला तो माझा मुलगा असल्यासारखं त्याच्यावर अधिकार गाजवतो आणि नंतर लक्षात येतं की अरे नाही, तो काही खरा मुलगा नाही आहे आणि त्याला तो मी त्रास द्यायला नको आहे, पण मी देतो. आता एक नातं छानसं झालं आहे आणि आता अ, आमचे शूटिंग सुरूच झालं आहे, तर मजा येणार आहे.
नक्कीच. आणि मला असं वाटतं आता ही बापलेकाची जोडी हिट ठरणार आहे आणि मला असं वाटतं प्रेक्षक देखील आता हर- हर्षवर्धनवर भरभरून प्रेम करतायत. प्रोमोपासूनच सुरुवात झाली. सो या प्रेक्षकांना काय सांगायला आवडतं?
अ, असंच प्रेम करत राहा, असंच आशीर्वाद देत राहा. तुम्ही मायबाप प्रेक्षक आहात. स्टार प्रवाहावर साडेनऊ वाजता सोमवार ते शुक्रवार वचन दिले तू मला ही मालिका आम्ही घेऊन येत आहोत. अ, नवोदित कलाकार आहेत, खूप मेहनती आहेत, खूप टॅलेंटेड आहेत, खूप छान काम करतायत. ही टीम अतिशय छान आहे, तर नक्की बघा, असंच प्रेम द्या, असंच आशीर्वाद.
Thank you so much sir, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.